Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे health center management. त्याच्या काही डेफिनेशन आहेत महत्त्वाच्या, ते डेफिनेशन आपण या ठिकाणी घेणार आहेत. तसेच खूप महत्त्वाच्या डेफिनेशन आहे, पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेले आहेत. तर प्रत्येक डेफिनेशन ही 2 मार्क्ससाठी आहे. तर अशा प्रकारच्या ह्या 8 म्हणजे 4 डेफिनेशन आपल्या 8 मार्क्सच्यासाठी आहेत इम्पॉर्टंट. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ खरंच युजफुल वाटत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूया व्हिडिओला. MIS. आता MIS म्हणजेच काय? म्हणजे स्थापन व्यवस्थापन माहिती मूल्यमापन पद्धती, त्याला शॉर्टमध्ये काय म्हणतात? MIS. त्याची डेफिनेशन बघूया. तर व्यवस्थापन माहिती मूल्यमापन पद्धती म्हणजेच कोणत्याही कार्यालयाचे अथवा खात्याचे अपेक्षित कार्य यशस्वी रीतीने पार पडते. आता कोणत्याही खात्याचे अपेक्षित जे काही कार्य असते ते कार्य यशस्वी रीतीने पार पडते किंवा कसे या विषयाचे ज्ञान किंवा कसे या विषयाचे ज्ञान होण्याकरिता त्या खात्याचे सर्व स्तरावरील शाखांनी एकमेकांशी संपर्क साधून केलेल्या कामाची माहिती कोणी कोठे व कशी आणि कोणत्या रकान्यात पुरावी याचे सूत्रबद्ध नियोजन म्हणजेच व्यवस्थापन माहिती पद्धती होय. आता व्यवस्थापन माहिती पद्धती म्हणजे काय? तर कोणत्या कार्यालयामध्ये किती प्रमाणे आणि कशा प्रकारचे काम, कोणते काम कसे कुठे, त्याचे ठिकाण कोणते आणि ते कधी केले व ते कोणत्या रकान्यात झाले याची सर्व पुरावी माहिती सूत्रबद्ध नियोजन म्हणजेच व्यवस्थापन माहिती पद्धती होय. हे झाली पहिली डेफिनेशन. दुसरी डेफिनेशन म्हणजेच उद्दिष्टे, गोल. आयोजित कार्यक्रमाबद्दल समस्याच्या समाधानासाठी ठरविलेल्या अंतिम इच्छित ध्येयाला उद्दिष्ट असे म्हणतात. आता ज्या ठिकाणी आपले गोल आयोजित म्हणजेच आयोजित कार्यक्रमाला समस्याच्या समाधानासाठी ठरवलेल्या अंतिम इच्छित किंवा ध्येयाला उद्दिष्ट असे म्हणतात. उदाहरणार्थ लोकसंख्या मर्यादित करणे. आता उदाहरणार्थ लोकसंख्या मर्यादित करणे हे कुटुंब कल्याण कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. तर लोकसंख्या मर्यादित करणे हे कशाचे आहे? हे तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्ये MCQसुद्धा येऊ शकते. लोकसंख्या मर्यादित करणे रिकामी जागा कुटुंब कल्याण कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये.
लक्ष म्हणजेच टार्गेट. दिलेल्या उद्दिष्टांची पूर्तता करण्याकरिता ठरविलेल्या कामाच्या प्रमाणाला लक्ष म्हणतात. उदाहरणार्थ, योग्य जोडप्यांपैकी 60% जोडपे सुरक्षित करणे, स्त्री किंवा पुरुष शस्त्रक्रियाचा प्राध्यापक आरोग्य केंद्र म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये निहाय लक्ष ठरवून देणे. आता दिलेल्या उद्दिष्टाची पूर्तता करण्याकरिता ठरवलेल्या जे काही काम असतात त्या कामाला प्रमाणाला लक्ष किंवा टार्गेट असे म्हणतात. उदाहरणार्थ, आता जे काही योग्य जोडपे आहेत त्या 60% जोडप्यापैकी सुरक्षित करणे स्त्री किंवा पुरुष या शस्त्रक्रियाचे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये याचे निहाय लक्ष ठरवून देणे, अशा प्रकारे टार्गेट त्याला म्हणतात. वार्षिक लक्ष व साध्य. वर्षभरात करायचे काम म्हणजेच वार्षिक लक्ष. आता वर्षभरात जे काही कामं असतात किंवा कोणते कोणते काम करायचे त्यालाच लक्ष असे म्हणतात व झालेले काम म्हणजेच वार्षिक साध्य. आता वर्षभरात जे काम करायचे आणि वर्षभरात जे काही काम झालेले आहेत त्या सर्व कामाचे नियोजन करून त्यालाच वार्षिक साध्य किंवा वार्षिक लक्ष व साध्य असे म्हणतात. तर अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या हेल्थ सेंटर मॅनेजमेंटच्या डेफिनेशन आहेत. तर एका व्हिडिओमध्ये संपूर्ण डेफिनेशन नाही घेता येत, तर आपण शॉर्ट शॉर्टमध्ये काही डेफिनेशन जे काही तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे ते आपण थोड्या थोड्या प्रमाणात घेत राहू. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती हँडरायटिंग नोट्स हव्या आहेत कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.